स्टार प्रवाहवरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच दोन सप्टेंबरच्या भागात मानिनी काव्य आणि नंदिनीची मंगळागौर करायचं ठरवत असते. तेव्हा कार्यक्रमाला लोक येतील आणि आपल्याला असं बघितलं तर खूप नाचक्की होईल असं रम्या म्हणते. तेव्हा मी हे इतक्या सहजासहजी होऊ देणार नाही असं वसू म्हणते आणि त्यांच्या साड्यांमध्ये खास खुजलीची पावडर टाकूया असं रम्याला सांगत असते. ते ऐकून रम्या वसूवर वैतागते. तुला हवं ते कर, पण मी यात सामील होणार नाही. आता या घरात काही चुकीचं घडलं तर आपल्यावर संशय घेणार. आपल्याला या घरात ठेवून घेतलं हे आपलं नशीब समज असं रम्या तिला सांगत असते. दुसरीकडे काव्य आणि नंदिनी मंगळागौरीसाठी तयार होत असतात. नंदिनी तयार होत असताना खोलीत जीवा येतो आणि नऊवारी साडीत तिला बघून त्याची नजर तिच्यावरून हटत नसते. तो तिला शिट्टी मारून कॉम्प्लिमेंट द्यायचा प्रयत्न करत असतो, पण ते त्याला काही जमत नसतं. तेव्हा नंदिनी त्याला शिट्टी वाजवायला शिकवते. दुसरीकडे पार्थ सुद्धा काव्याला इतकं छान तयार झालेलं बघून तिच्याकडे एकटक बघत असतो. तो तिला साडीच्या निऱ्या व्यवस्थित करायला मदत करतो. तेव्हा तिला तिच्या मैत्रिणीचं बोलणं आठवत असतं. ती पार्थबद्दल चांगल्या गोष्टी बोललेलं तिला आठवत असतं. मंगळागौर खेळण्यासाठी बायका जमतात. तेव्हा रम्या आणि वसू त्यांना सरबत आणून देतात. तेव्हा मंगळागौर आहे आणि तुम्ही या कपड्यात का वावरताय असं जमलेल्या बायका दोघींना विचारतात. तितक्यात नंदिनी आणि काव्या खाली येतात आणि नंदिनी त्यांना तयार व्हायला सांगते. त्यावर मानिनी तू त्यांना शिक्षेतून का मुक्त केलंस असं विचारते. त्यावर आज घरात चांगला कार्यक्रम आहे, त्यामुळे आजच्या दिवशी त्यांना खेळात सामील होऊ दे असं ती म्हणते. तेव्हा मला त्यांचं तोंड बघायचं नाहीये, त्यांना तोंड झाकून खाली यायला सांग असं मानिनी म्हणते. हेच नंदिनी वसू आणि रम्याला जाऊन सांगते. त्यावर रम्या ही शिक्षा संपवायची विनंती करते, पण नंदिनी तसं करायला नकार देते. मंगळागौरीचे खेळ सुरू होत असतानाच पार्थ आणि जीवा कॅमेरामॅन बनून कार्यक्रमात घुसतात. मानिनी त्यांना ओरडून बाहेर काढत असते, पण जीवा आणि पार्थ नंदिनी आणि काव्यासाठी तिकडे आलेत हे सगळ्यांच्या लक्षात येतं. काव्य आणि नंदिनी सुद्धा त्यांना जायला सांगत असतात, पण दोघेही जायला नकार देतात. सगळ्या बायका त्यांना धक्के मारून बाहेर काढतात. मालिकेच्या आगामी भागात सगळ्या जणी मिळून मंगळागौरीचे खेळ खेळत असतात. तेव्हा पार्थ आणि जीवा साडी नेसून कार्यक्रमात घुसतात. डोक्यावर पदर घेऊन खेळ खेळत असतात. तितक्यात नंदिनी त्यांच्या डोक्यावरचा पदर काढते आणि ते जीवा आणि पार्थ आहेत हे सगळ्यांना समजतं. मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem फक्त स्टार प्रवाहावर. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.